एकशे दहा कोटी रुपये खर्च झालेला आहे या स्टेशनसाठी. काय वाटतं, सरकार का ओपन करत नसेल?
आपण पाहिलं असेल, आम्ही गेले दोन तीन महिने सातत्याने महाराष्ट्रावर जो अन्याय होत चाललेला आहे, म्हणजे या उद्घाटनाच्या हिशोबाने ह्याच्यावर आवाज उठवत आहे. खरं तर गेले दोन वर्ष महाराष्ट्राला एक अन्यायकारक भूमिकेत किंवा आपण पाहताय की महाराष्ट्रावर जो अन्याय होतोय त्याचं काही उत्तर आम्हाला कुठूनही मिळत नाही. आम्ही सांगण्याचा हाच प्रयत्न करतो की ह्या राष्ट्रात महाराष्ट्र देखील आहे, आम्ही पण एक राज्य आहोत, आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे. अ, आत्ता आपण पाहिलं असेल तर एम टी एच एल गेले दोन ते तीन महिने तयार आहे, पूर्णपणे तयार आहे. दोन तीन वेळा उद्घाटनाची वेळ देखील जाहीर झाली, पण उद्घाटन काही झालं नाही, कारण ज्यांना उद्घाटन करायचं आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रासाठी वेळ नाही. तसंच दिघा स्टेशन, खासदार साहेब राजन विचारे साहेब सतत हा विषय घेत आलेले आहेत. गेले आठ ते नऊ महिने आम्ही आवाज उठवतो, दिल्लीमध्ये असेल, इथे गल्लीत असेल, की हे रेल्वे स्टेशन तयार आहे, जनतेसाठी खुलं करा. जर तुम्हाला वेळ नसेल उद्घाटन करायची, खुलं करा, पण तेही करायला तयार नाहीत. आपण पाहिलं असेल नवी मुंबईची मेट्रो पाच महिने तयार होती. जेव्हा मी ट्विट केलं, पत्रकार परिषद घेतली, तेव्हा त्यांनी खुलं केलं, पण उद्घाटन करायची अजून त्यांच्याकडे वेळ नाही ना ताकद आहे. आणि असंच उरण लाईन आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर आहेत, अनेक गोष्टी ह्या महाराष्ट्रात, अनेक फ्लायओव्हर्स आहेत जे आमच्या काळी तयार झाले, सरकार पाडल्यानंतर ह्यांनी उद्घाटन अजून केलंच नाही. दुःख याच गोष्टीचं आहे की ज्या कामांमुळे लोकांना, अ, जो गैरसोय होते लोकांना ती दूर होईल, ते तसं न करता अजून गैरसोय वाढणार कशी, ह्याच्यावर ही घटनाबाह्य सरकार सतत विचार करत आहे.
सर, आज त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री यांनी असं विधान केलं एअरपोर्टवर की ठाकरे जे आहेत ते विकास विरोधी आहेत, त्यामुळेच ते वेगवेगळ्या प्रकल्पांना म्हणजे एम टी एच एल असेल
निश्चितपणे जे भाजपचे उद्योगपती मित्र आहेत त्यांच्या स्वतःच्या विकासाच्या विरोधात आहोत. अ, मुख्यमंत्री जे घटनाबाह्य आहेत त्यांच्या स्वतःच्या हेलिपॅड्स दोन दोन फार्म हाऊसवर येणं ह्याच्या विरोधात आहोत. तिथे रस्ते झाले पाहिजेत गावकऱ्यांसाठी, पण स्वतःच्या, अ, शेतात दोन दोन हेलिपॅड झाले ह्याचं दुःख आहेच. पण
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.